हॅलो जी हॅलो, मंडळातल्या सर्व सदस्यांनी लवकरात लवकर मंडपाजवळ येण्याची कृपा करावी. डेंगू डेंगू खोकला बाजावर झोपला. तुम्ही जेथे कुठे असाल तिथून लवकरात लवकर मंडपाजवळ येण्याची कृपा करावी. तुमच्यामुळे मंडळाच्या कामाला उशीर होत आहे बरं.
बापू, पोंगे पूर्ण गावभर लावले आहेत का रे?
हो ना व, काऊन?
अरे बापू, माझा नातू वडाच्या झाडाखाली खेळत असल, त्याले लवकर घरी धाड बरं येते पोंग्यावर बोलून. माको आंघोळ करावाचा आहे अजून.
अहो बुडग्याई, यासाठी हा साऊंड सर्व्हिस लावलाय का हो? तुझ्या लवकर अंग धुणे, आरती करायची आहे ना आपल्याला.
अरे पण माझा नातू.
नातूला मी बोलावतो, त्याच्या कपारावर दोन चार बुक्क्या मारजो. हा वाजत आहेत ना अजून लोक आरतीला येवाचेच आहे. हॅलो, अबे तुम्हा लोकांना समजते का नाही बे? आई तेव्हा कार्या पहाटेला उठून आंघोळ पाणी करता, पण आज गणपतीची आरती करावाची आहे तर तुम्हाला कोणता रोग झुमला आहे बे? एवढ्यात गेला काम धंदा. लवकरात लवकर येत असाल तर येवा, नाही तर मग मीच करतो आरती. सॉरी भगवानजी.